नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहे पनीर मटर पुलाव, जो की अगदी हॉटेलसारखा हॉटेल स्टाईल बनवलेला आहे. जो तसाही आपण खाऊ शकतो किंवा एखाद्या दाल फ्रायसोबत वगैरे सुद्धा एन्जॉय करू शकतो. आणि रेसिपी खूप झटपट आहे, क्विक आहे, तुम्हाला पण बनवायला खूप सोपी वाटेल. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर हा पुलाव बनवण्यासाठी इथे मी मटर आणि पनीर घेऊन घेतलं आणि हा जो भात आहे तो पण बॉईल करून घेतला. तर हे तिन्ही साहित्य आपले तयार आहे. एक कढई ठेवली गॅसवर, कढई तापवून घेतली. त्यानंतर मी त्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल साधारण 2 ते 3 चमचे टाकून घेतलं आधी, कारण मला पनीर फ्राय करायचे आहे आणि या पुलावमध्ये पनीर फ्राय करून टाकलेले बढिया लागते, त्यामुळे तुम्ही पण नक्कीच असंच करा. तर पनीरला काठानी जे रेड रेड कलर दिसते, ब्राऊन कलर दिसते, तो खूप छान दिसते, त्यामुळे मी अशा पद्धतीचे हे पनीर फ्राय करून घेतले आहे. आणि पनीर तळताना नेहमी लक्षात ठेवायचं की तेल एकदम हाय फ्लेमवर गरम होऊ द्यायचं आणि हाय फ्लेमवरच पनीर तळून घ्यायचे. थोडंसं टाकल्याबरोबर तेल उडायला लागते तेव्हा गॅस कमी करायचा, पण आपण जेव्हा सगळे पनीर त्यामध्ये टाकून देतो, पनीर क्यूब्स, आणि नंतर मग गॅस मोठा करून तळायचे, म्हणजे पनीर चिपकणार नाही कढईला. त्यामधलं मी तेल थोडं कमी केलं, भाताला जितकं लागते तेवढंच ठेवलं आणि बाकी काढून घेतलं. त्यामध्ये जिरं मोहरी टाकली. जिरं स्पेशली यामध्ये जास्त टाकलं, 1 ते 1.5 चमचा, जिऱ्याचा फ्लेवर छान येतो. त्यानंतर मिरच्या टाकून घेतल्या 3, अशा उभ्याच आहे मिरच्या आणि त्याला थोडा थोडा कट लावला. त्यानंतर मटार तो टाकून घेतला आपण आणि अगदी थोडंसं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये, अगदी मटरचे 1-2 दाणे उडेल तोपर्यंत. त्यानंतर हा जो भात आहे तो टाकून घेतला यामध्ये. हा भात मी जेव्हा बॉईल केला त्याच्या आधी मी अर्धा तास भिजत टाकून घेतलेला होता हा तांदूळ. बासमती तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही घरी कुठलाही अवेलेबल असेल तो वापरू शकता. मिक्स केल्यानंतर यामध्ये मी हे पनीर क्यूब ॲड केले. यापेक्षा जास्तही तुम्ही पनीर टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. त्यानंतर यामध्ये मीठ टाकून घेतलं. मीठ आपण भात शिजवताना सुद्धा टाकलेलं होतं, ते लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर 1 चमचा जो व्हेज बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला ज्याला म्हणतो तो 1 चमचा टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करायचं एकसारखं, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर पूर्ण भाताला लागला पाहिजे आणि खूप छान लागतो हा मसाला टाकून हा पुलाव. तुम्ही नक्की बनवून बघा. तर हा पुलाव छान मिक्स झालेला आहे आणि आता आपण याला एक 5 मिनिटासाठी छान झाकण ठेवायचं आणि एकदम लो फ्लेमवर असं झाकून ठेवून द्यायचा गॅसवर.
जेणेकरून आतमधल्या वाफेने छान तो पुलाव सेट होईल आपला. आणि नंतर गॅस बंद करायचा. गॅस बंद करून यावर छान फ्रेश कोथिंबीर टाकायची आणि परत मिक्स करायचा. यामध्ये तिखट, मीठ या सगळ्याच चवी आलेल्या आहे. फक्त आपण कलर त्याला दुसरा येण्यासाठी आपण त्यामध्ये हळद, मिरची पावडर असं काहीच ॲड केलेलं नाही. मिरच्या टाकल्या त्यामुळे तिखटपणा आलेला आहे. मीठ टाकलं आणि मटार पनीर हे टाकलं, त्यामुळे अत्यंत स्वादिष्ट हा पुलाव बनतो. तुम्ही नक्की बनवून बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. आणि दिसायला पण छान दिसतो. कोणी गेस्ट वगैरे आले तर त्यांच्यासाठी पण आपण हा वेगळं काही बनवायचं तर असं बनवू शकतो. या पुलावसोबत आपण छान दाल तडका, दाल फ्राय असं बनवायचं आणि सर्व करायचं, खूप छान लागते. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईक, शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.